महसूल वाढीसाठी देवळाली रेल्वे स्टेशनचा पहिला प्रयत्न यशस्वी. देवळाली ते चंदीगड पहिला ऑटोमोबाईल रेक रवाना. नाशिक रोड रेल्वे स्थानकावरील भार कमी होण्यासाठी देवळालीचा उत्तम पर्याय. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशनची पुनर्विकास प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यामुळे रेल्वे स्टेशन अत्याधुनिक सुविधांनी सज्ज होऊन सुशोभीकरण झाल्याने स्टेशनचा संपूर्णतः कायापालट झाला आहे. नाशिक रोड रेल्वे स्थानकावरील पार्सल व इतर सेवांचा भार कमी व्हावा, त्याला पर्याय म्हणून तसेच देवळाली रेल्वे स्थानकाचे महत्त्व वाढावे, स्थानकाची पार्सल सेवा सक्षम करून महसुलात वाढ व्हावी यासाठी रेल्वे प्रशासनाकडून प्रयत्न सुरू होते. त्यांना यश लाभले असून रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी देवळाली स्थानकावरून केलेला पहिला प्रयोग यशस्वी झाला आहे. महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीच्या चोवीस स्कॉर्पिओ क्लासिक आणि थार वाहनांसह देवळाली ते चंदीगड पहिला ऑटोमोबाईल रेक रवाना झाला आहे. त्यामुळे वाहन ट्रान्सपोर्टसह औद्योगिक वसाहतीमधील तसेच शेती व इतरही उत्पादने देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी देवळाली स्टेशनच्या पार्सल सेवेचा लाभ आता सर्वांना घेता येणार आहे. पार्सल मालवाहू रेल्वेत लोड करण्यासाठी देवळाली रेल्वे स्थानकावर खास व्यवस्था करण्यात आली आहे. रेल्वेच्या पार्सल विभागाने देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशनवरून ॲटोमोबाईलचा महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीचा एन एम जी पहिला रेक नुकताच रवाना केला आहे. चारचाकी वाहन पाठविण्याच्या या अभिनव उपक्रमामुळे नाशिकच्या ऑटोमोबाईल क्षेत्राला ऊर्जित अवस्था मिळेल असे उद्योजक, व्यापारी आणि व्यावसायिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे विविध क्षेत्रातील तज्ज्ञांनी मध्य रेल्वे प्रशासनाचे आभार मानलेत. देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशन येथून पहिल्यांदाच महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीने प्रायोगिक तत्वावर रेक लोड केला आहे. याआधी ही वाहने मोठ्या कंटेनरने रस्त्याने पाठवली जायची. आता देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशनवरून स्वतंत्र चारचाकी वाहने लोड करण्याची सुविधा करण्यात आली आहे. त्यामुळे एकंदरीतच नाशिकच्या ऑटोमोबाईल क्षेत्राला ऊर्जितावस्था मिळून लहान मोठ्या उद्योजकांना या सुविधेचा लाभ मिळणार आहे. नाशिकपासून अवघ्या दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास अमृत भारत स्टेशन योजनेतून आमूलाग्र स्वरूपात झाला आहे. देवळाली कॅम्प येथून एन एम जी रेकमध्ये ऑटोमोबाईल लोडिंग सुरू करून ऑटोमोबाईल क्षेत्राला ऊर्जितावस्था दिली आहे. त्यामुळे लहान मोठ्या उद्योजकांच्या आशा पल्लवित झालेल्या असून चारचाकी वाहन पाठविण्याच्या या अभिनव उपक्रमामुळे रेल्वेच्या महसूल वाढीबरोबरच कनेक्टिव्हिटीला उत्तम पर्याय निर्माण झाला आहे. शिवाय रस्त्यावरचा लोड कमी होऊन वाहतूक कोंडी तसेच अपघातामध्ये देखील कमी होणार आहे. महिंद्रा आणि महिंद्राचे देवळाली येथून स्कॉर्पिओ क्लासिक आणि थार वाहनांसह पार्सल रेक चंदीगडला रवाना झाला आहे. आता इतरही लहान मोठ्या उद्योजक, व्यापारी, व्यावसायिक, शेतकरी बांधवांनी या सेवेचा लाभ घेतल्यास देवळाली रेल्वे स्थानकाला नक्कीच पुनर्वैभव प्राप्त होईल.
AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.